ज्या माणसामुळे बाहेर पडावं लागलं, शर्मिला ठाकरेंचं उद्धव ठाकरेंना खडेबोल. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी जनता न्यायालय घेऊन आमदार अपात्रता निकालावर आपली भूमिका स्पष्ट केली होती. ठाकरेंच्या जनता न्यायालयाची राजकीय वर्तुळात चर्चा असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. ज्यांच्यामुळे दिग्गज नेते सेनेतून बाहेर पडले, त्यांच्या हातून आता पक्ष गेल्याची टीका शर्मिला ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर केली. या टीकेची आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विक्रोळीत मनसेच्या विक्रोळी महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शर्मिला ठाकरे यांनी हजेरी लावली होती. या प्रसंगी कार्यक्रमात बोलताना शर्मिला ठाकरे यांनी ठाकरेंवर जोरदार हल्ला चढवला. ज्यांच्यामुळे दिग्गज नेते सेनेतून बाहेर पडलेत, त्यांच्या हातून पक्ष गेला असल्याची टीका शर्मिला ठाकरे यांनी केली. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी SIT चौकशीवरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांची पाठराखण केली होती. यानंतर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी शर्मिला ठाकरे यांचे आभार देखील मानले होते. यावर माध्यमांनी प्रश्न विचारला असता शर्मिला ठाकरे म्हणाल्या, मी माझ्या पुतण्यावर विश्वास दाखवला. आदित्य असं करेल असं मला वाटत नाही, पण तुम्ही ज्या भावाबरोबर लहानाचे मोठे झालात त्या भावावर थोडा तरी विश्वास दाखवायला हवा होता. तुम्ही संधी मिळेल तेव्हा किनी केसवरून टोमणे मारायचे सोडले नाहीत. त्या भावावर विश्वास ठेवून मदत करायला हवी होती, मग आम्हीही त्यांचे आभार मानले असते, अशा शब्दात शर्मिला ठाकरे यांनी ठाकरेंना टोला लगावला.